मारकडवाडी गावातील बॅलेट पेपरवरील मतदान हे रद्द झाले. ज्या गावामध्ये राम सातपुतेंना सर्वाधिक लीड मिळालं होतं तेच राम सातपुते आपल्यासोबत आहेत. आपल्याला सर्वाधिक लीड मिळालं होतं, त्यामुळे बॅलेट पेपरवर मतदान आलं, ते रद्द झालं. काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, मुळात मारकडवाडीच्या ग्रामस्थांची ही मागणी नव्हती, तर रणजितसिंह मोहिते पाटलांनी एक षडयंत्र रचलं होतं की नॅशनल लेवलला BJPला कसं बदनाम करण्यात येईल. रणजितसिंह मोहिते पाटलाच्या त्या ठिकाणी असणाऱ्या गावगुंडांनी तिथल्या नागरिकांना धमक्या दिल्या, तिथल्या दलितांना गरिबांना धमक्या दिल्या की तुम्ही मतदान यायचं आणि राष्ट्रवादीच्या पवार गटाचे उमेदवार उत्तम जानकरला करायचं. मुळात रणजितसिंह मोहिते पाटलाचं जे षडयंत्र होतं ते उकरून फेकायचं काम तिथल्या जनतेने केलं. रणजितसिंह मोहिते पाटील हे या मारकडवाडीच्या प्रकरणाचे पूर्ण मास्टर माइंड आहेत. प्याद
उत्तम जानकर कालपासून
उत्तम जानकर हे प्याद आहे, मास्टर माइंड रणजितसिंह मोहिते पाटील आहे. त्याच्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटलांनी जे षडयंत्र रचलं त्याला उत्तर देण्याचं काम मारकडवाडीच्या जनतेने केलं. एकही व्यक्ती त्या ठिकाणी मतदानाला बाहेर पडला नाही आणि तिथल्या जनतेने विकासासोबत ज्या राम सातपुतेने 21 कोटी 89 लाख रुपये आमच्या गावाला दिले, ज्या गावामध्ये मोहिते पाटलांनी कधी या ठिकाणी 2 पाट्या खडीसुद्धा टाकली नाही, त्या गावामध्ये रस्ता झाला. त्या गावामध्ये वशा मारुती, जिथं आपण जर बघितलं तर अकलूजला बोटिंग नाही आहे, त्या वशा मारुतीला आम्ही बोटिंग केलं. इतक्या मोठ्या प्रमाणात 7 कोटी रुपयाचं पर्यटन केंद्र उभा केलं. त्यामुळे तिथली जनता विकासाच्या सोबत आहे. रणजितसिंह मोहिते पाटलांनी जे षडयंत्र रचलं होतं भाजपला बदनाम करायचं, ते षडयंत्र त्या ठिकाणी फेल करायचं काम भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी मारकडवाडीच्या जनतेने केलेलं आहे.
भाजप पक्ष रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाई करतो?
कारवाई नाही करणार, हकालपट्टी करेल. 2 दिवस थांबा.
यामध्ये अजून एक महत्त्वाचा प्रश्न येतो की उत्तम जानकर जे सध्याचे आमदार 13,000 मतांना निवडून आले, पण त्यांच्या जात वैधता प्रमाणपत्राचा विषय येतो. काय नक्की प्रकरण?
नाही, उत्तम जानकरांचं कास्ट सर्टिफिकेट उडलं पाहिजे याची अतिशय प्रामाणिक इच्छा आता रणजितसिंह मोहिते पाटलाला सुरू झालेली आहे. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटलांनीच काही लोकांना पैसे देऊन कोर्टात पाठवायला सुरू केलं आहे. त्यामुळे उत्तम जानकरचा जातीचा दाखला राम सातपुतेने उडवायची गरज नाही, रणजितसिंह मोहिते पाटीलच उडवतील असा मला विश्वास आहे.
माळशिरसमध्ये पोटनिवडणूक लागेल?
100% पोटनिवडणूक लागेल, लवकरच लागेल.
कधीपर्यंत लागू शकते?
रणजितसिंह मोहिते पाटीलच त्याची तयारी सुरू केली आहे त्यांनी.
रणजितसिंह मोहिते पाटील हेच मारकडवाडी घटनेचे मास्टरमाइंड आहेत असं राम सातपुते सांगतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Malshiras, Pandharpur.